पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्री हिराबेन मोदी यांचे तीस डिसेंबरच्या पहाटे निधन झाले. हिराबेन यांनी वयाच्या शंभराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. ही बातमी कळताच देशवासियांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली अर्पण केली. सिन्नर शहरातही सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून शोक व्यक्त करण्यात आला. मागील काही दिवसांपासून प्रकृती अस्वस्थतामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्री हिराबेन मोदी यांनी वयाच्या शंभराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीस डिसेंबरच्या पहाटे सहा वाजता ट्विट करत आपल्या मातोश्रींच्या निधनाची माहिती दिली. त्यानंतर हे वृत्त समोर येताच अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शानदार शताब्दी का ईश्वर चरणों में विराम असे लिहित आईच्या रूपात आपल्याला दिसलेल्या तपस्वी आणि मूल्यांप्रती जीवन समर्पित करणाऱ्या एका कर्मयोगिनीला श्रद्धा सुमने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाहिली. सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातही सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने हिराबेन मोदी यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, सविता कोठुरकर, संदीप गुजराती, संजय करपे, सुभाष करपे, सज्जन सांगळे, किरण सांगळे, दत्तात्रय आचार्य, समाधान केकन, दर्शन भालेराव, नंदू मुळे, नाना बाबर, रोहिणी कुरणे, रुपाली काळे, प्रियंका द्विवेदी, विशाल क्षत्रिय, मुकुंद खर्जे, दशरथ शिंदे, आकाश खर्जे, सुदर्शन झगडे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SCN News साठी ऋषिकेश घोलप.
भारताचे सुपुत्र सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मातोश्री हिराबेन मोदी यांचं दुःखद निधन झालेलं आहे आज तीस तारखेला. त्यांना मी प्रथमतः भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका व शहरच्या वतीने मनपूर्वक अशी श्रद्धांजली अर्पण करतो. हिराबेन यांचं करावं तेवढं कौतुक या ठिकाणी थोडंच आहे असं या ठिकाणी मनाला वाटतं. आपला पोटचा मुलगा या भारत देशासाठी त्यांनी या ठिकाणी सुपूर्त केला, ही खरोखर या ठिकाणी काळजावरती दगड ठेवून घेतलेला हा निर्णय आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याचं कारण असं का जे जे महापुरुष होऊन गेले त्या महापुरुषांमागे त्यांच्या मातेचा हा मोठा हात होता, त्यामुळेच त्यांची या ठिकाणी मग छत्रपती शिवाजी महाराज असेल, राणा प्रताप असेल, नरेंद्रभाई मोदी असतील किंवा या ठिकाणी अनेक जण असे असतील का त्यांनी त्यांच्या मातेने त्यांना प्रोत्साहन दिलं म्हणून हा या ठिकाणी हा सुपुत्र भारताची सेवा करण्यासाठी या ठिकाणी तयार झाला.
म्हणजे त्यांना शंभर वर्ष पूर्ण करण्यासाठी फक्त सहा महिन्याचा कालावधी होता. कदाचित जून महिना जर उजडला असता तर त्यांनी शंभरावी पूर्ण पण केली असती, पण काळाच्या ओघात जे काही मान्य असतं ते सत्य होतं. त्या दृष्टिकोनातून त्यांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. मी त्यांना या ठिकाणी एवढ्या सेवा करणाऱ्यांना, एवढं चांगलं कार्य करणाऱ्या या हिराबेनना या ठिकाणी शंभर टक्के स्वर्गामध्ये आपली जागा ही निश्चितच केलेली आहे. स्वर्गामध्ये त्यांना शंभर टक्के जागा मिळणार आहे. त्यांना या ठिकाणी मी परमेश्वराला अशी विनंती करतो का त्यांना चिरशांती दे, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो आणि परत एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या आई आई यांचं आकस्मिक निधन झालं. या सकाळी पहाटे पाच वाजता यांचं निधन झालं आणि साडेआठ वाजता असं सर्वसामान्य जसं आईचं जसं अंत्ययात्रा निघते तशीच आज एवढ्या मोठ्या नेत्याने आपल्या आईला खांदा देऊन अंत्ययात्रेत सामील होऊन आणि पुढच्या कामाला लगेच ते असे हे पंतप्रधान त्यांनी या देशासाठी स्वतःचं दुःख विसरून लगेच त्यांच्या कामाला ते रुजू झाले. आणि आपण आपल्या मराठीमध्ये म्हणे का असावं जन जन्माला आणावं तर चांद नाही तर रावा वाज, असा चंद्र सूर्यासारखा पुत्र या हिराबाईंनी जन्माला आणला आणि त्यांनी सगळ्या भारत मातेचं असा सांभाळ केला. तसाच <clears throat> हिरा सर्वांच्या पोटी जन्माला यावा आणि अशीच आई त्यांना शिकवणारी घडावी, एवढीच मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या आईचे आज वृद्धापकाळाने निधन झाले आणि अशा मातेला मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहून आणि त्यांना आदरांजली वाहते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवस हा उजळताना अतिशय दुर्दैवी उजडला. आपल्या देशाचे आद्य नागरिक, प्रथम नागरिक आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या मातोश्री श्रीमती हिराबेन दामोदरदासजी मोदीजी यांचं वयाच्या शंभराव्या वर्षी आज पहाटे तीन तीस वाजता दुःखद निधन झाली. आमच्या पंतप्रधानांचं वरचं मायेचं छत्र हरवलं, म्हणजेच आमच्या देशावरचं मायेचं छत्र हरवलं. आज संपूर्ण देश हा या मातोश्रीच्या निधनामुळं शोकाकुल झालेला आहे आणि म्हणून मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या मातोश्रीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हे दुःख पेलण्याची परमेश्वर माननीय नरेंद्रजी मोदी, त्यांचे सर्व बंधू, त्यांच्या सगळ्या कुटुंबियांना हे दुःख पेलण्याची परमेश्वर शक्ती देवो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि मातोश्रींच्या आत्म्यास परमेश्वर चिरशांती देवो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
हिराबेन यांचं आज वयाच्या शंभराव्या वर्षी निधन झालं. या देशाला आजपर्यंत अनेक पंतप्रधान लाभले. मग त्यामध्ये मनमोहन सिंग असतील, अटल बिहारी असतील, नरसिंह राव असतील, राजीव गांधी असतील, इंदिरा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील. ह्या सर्वांच्या पंतप्रधान पदाच्या काळामध्ये यांच्या मातोश्री हयात नव्हत्या. हिराबाई आपल्या देशाला लाभलेल्या अशा एकमेव माता ज्यांच्या हयातीत त्यांचा मुलगा देशाचा पंतप्रधान झाला. आठ वर्ष पंतप्रधान, तेरा वर्ष मुख्यमंत्री. परमेश्वराने त्यांना शंभर वर्ष असं दीर्घ आयुष्य दिलं. व्यक्ती जाण्याचं दुःख जरी असलं तरी आम्ही ईश्वराकडे एका गोष्टीचं समाधान मानतो की त्यांनी हिराबेनच्या पोटी एक हिरा जन्माला घातला, ज्या हिऱ्याने ह्या देशाची दिशा बदलायचं काम केलेलं आहे. अशी ही माऊली आपल्या सगळ्यांना सोडून आज निघून गेली. तिच्या जाण्याच्या दुःखामध्ये हा सबंध देश सामील आहे. तिच्या जाण्यामुळे मोदी परिवारावरच नव्हे तर देशाच्या एकूण एक परिवारावर दुःखाचं सावट, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुःखातून बाहेर निघण्याची शक्ती परमेश्वर प्रत्येक देशवासीला देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि हिराबेनच्या पोटी जन्माला आलेल्या नरेंद्र मोदी नावाच्या हिऱ्याला सुद्धा मी वंदन करतो. आपल्या माऊलीचा अंत्यविधी आटपून ताबडतोब देशसेवेच्या कामाला ते लागले. एक मिनिटाचाही विलंब न करता दैनंदिन कामकाज त्यांनी सुरू केलं. असा महान पुरुष या महान माऊलीच्या पोटी जन्माला आला. पुन्हा एकदा या माऊलीला मनापासून नमन. परमेश्वर चरणी तिला योग्य अशी जागा मिळो अशी मी प्रार्थना करतो. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने हिराबेनला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.